नमस्कार. आज आपण एका अ, महत्त्वाच्या विषयावर बोलतोय, महाराष्ट्रातल्या शेतजमिनीच्या नोंदींबद्दल.
हो.
सरकारने एक मोठा निर्णय घेतलाय असं ऐकतोय, सातबारा उतार्यावर पोटहिस्सा नोंदवण्याबद्दल. तर हे नक्की काय आहे, जरा सविस्तर बघूया.
अगदी. ही खरं तर खूप जुनी आणि मोठी अडचण होती बघा. म्हणजे एकाच सातबाऱ्यावर अनेकांची नावं असायची.
हो, म्हणजे वडीलधारी आणि मग त्यांची मुलं, असं सगळं एकत्र.
बरोबर. मग प्रत्येकाचा नक्की हिस्सा किती, कुठे, यावरून प्रचंड वाद व्हायचे. व्यवहार पण अडकायचे. आता याच समस्येवर म्हणजे सरकारने काहीतरी उपाय आणलेला दिसतोय.
म्हणजे जी जमिनीची प्रत्यक्ष वाटणी झालेली असते भावाभावांमध्ये किंवा कुटुंबात, पण कागदावरती दिसत नाही, त्याची आता स्वतंत्र नोंद होणार, अगदी लहान तुकडा असेल तरी.
हो हो. हो, हाच तर महत्वाचा बदल आहे. शासनाने आता ठरवलंय की प्रत्येक पोटहिस्सा, म्हणजे अगदी एक गुंठा जरी असला ना,
एक गुंठा, अच्छा.
तरी तो स्वतंत्रपणे सातबारावर नोंदवता येईल. आणि हे सगळं महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या अंतर्गतच होणार आहे.
कायदेशीर प्रक्रिया काय आहे मग यासाठी? म्हणजे शेतकऱ्याला काय करावं लागेल?
त्यासाठी काय आहे की जे सहधारक आहेत, म्हणजे ज्यांची एकत्र जमीन आहे, त्यांनी आपापसात एक वाटणीपत्र करायचं, पाचशे रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर.
फक्त पाचशे रुपये?
हो. आणि त्यानंतर पोटहिस्सा मोजणीसाठी अर्ज करायचा. त्यासाठी फक्त दोनशे रुपये शुल्क आहे.
अरे वाह, म्हणजे खर्च खूपच कमी ठेवलाय. पण जिथे खूप हिस्सेदार असतील किंवा वारंवार मोजणी लागेल, तिथे ही प्रक्रिया शेतकऱ्यांसाठी त्रासदायक तर नाही ना होणार? म्हणजे सुलभ राहील का?
हम्म, हा मुद्दा आहे खरं. पण सध्या तरी शुल्क अगदी कमी ठेवल्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी ह्याचा फायदा घ्यावा हाच हेतू दिसतोय. आणि याचे फायदे पण मोठे आहेत ना.
ते काय?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे मालकी हक्क एकदम स्पष्ट होईल. म्हणजे कुणाची किती जमीन हे कागदोपत्री पक्कं. त्यामुळे आपोआपच कौटुंबिक वाद कमी होतील.
आणि व्यवहार पण सोपे होतील.
अगदी. व्यवहार जास्त पारदर्शक होतील. याचा परिणाम जमिनीच्या किमतीवर आणि कर्ज मिळण्यावर पण चांगला होऊ शकतो, कारण मालकी आता स्पष्ट असणार.
हे लगेच सगळ्या महाराष्ट्रात लागू होणार आहे की काही टप्पे आहेत? ऐकले की काही निवडक ठिकाणी सुरुवात होतीये.
बरोबर आहे. लगेच सगळीकडे नाही. सुरुवातीला एक पथदर्शी प्रकल्प म्हणून राबवणार आहेत. म्हणजे प्रत्येक महसूल विभागातून तीन तालुके निवडलेत.
अच्छा, म्हणजे एकूण अठरा तालुक्यांमध्ये?
हो, असे एकूण अठरा तालुके. आधी तिथे कसं चालतंय, काय अडचणी येत आहेत हे बघतील आणि मग त्या अनुभवानुसार राज्यभर विचार करतील. म्हणजे जरा जपूनच पाऊल टाकतायत असं दिसतंय.
हे सगळं व्यवस्थित पार पाडण्यासाठी तंत्रज्ञानाचा काही वापर होतोय का? म्हणजे डिजिटल नोंदी वगैरे?
नक्कीच. डिजिटल इंडियाचा इथे खूप मोठा वाटा आहे असं म्हणायला हरकत नाही. आज आपल्या राज्यात जवळपास सत्तर टक्के गावांचे नकाशे आणि जमिनीच्या नोंदी डिजिटल झालेल्या आहेत.
हो का?
हो.
त्यामुळेच अ, ही पोटहिस्सा मोजणी आणि नोंदणीची प्रक्रिया जास्त वेगाने आणि अचूकपणे होऊ शकते आणि शेतकरी स्वतः महाभूलेख पोर्टलवर जाऊन आपल्या नोंदी बघू शकतात.
अच्छा, म्हणजे सगळं ऑनलाईन उपलब्ध आहे. चांगली गोष्ट ही.
हो.
आता जमिनीच्या मालकी इतकाच महत्वाचा प्रश्न असतो शेतात जाण्याच्या रस्त्याचा, पांदण रस्ते ज्याला आपण म्हणतो.
हं.
त्याबद्दलही काही नवीन नियम आला असं वाचनात आलं.
अगदी बरोबर. मालकी हक्कसोबत वहिवाटीचा रस्ता हा पण खूप महत्वाचा मुद्दा असतो. नवीन नियमानुसार आता काय केलंय की शेतात जाण्यासाठी जो पांदण रस्ता असतो त्याची रुंदी कमीत कमी बारा फूट असणं बंधनकारक केलंय.
बारा फूट. आधी तर खूप ठिकाणी अरुंद रस्ते असायचे किंवा नसायचेच.
हो, तीच तर मोठी अडचण होती. आता या बारा फुटांच्या नियमामुळे शेतकऱ्यांच्या रोजच्या कामावर थेट परिणाम होईल.
म्हणजे कसा?
म्हणजे बघा, ट्रॅक्टर, मळणी यंत्र किंवा दुसरी मोठी अवजारं सहज शेतापर्यंत नेता येतील. शेतीची कामं सोपी होतील आणि रस्त्याच्या हद्दीवरून किंवा वापरावरून जे वाद व्हायचे ते पण कमी होतील.
म्हणजे शेतीची कार्यक्षमता वाढेल असं म्हणायला हरकत नाही.
निश्चितच. त्या दृष्टीने हे महत्वाचं पाऊल आहे.
तर एकंदरीत हे दोन्ही निर्णय, सातबाऱ्यावर पोटहिस्सा नोंदणी आणि पांदन रस्त्यांची बारा फूट रुंदी, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचे ठरू शकतात. जमिनीच्या व्यवहारात स्पष्टता येईल, वाद कमी होतील आणि शेती करणं सोपं होईल ही अपेक्षा आहे.
हो, नक्कीच. हे सगळे सकारात्मक बदल आहेतच, पण यासोबत एक विचार मनात येतो. आपण आता डिजिटल नोंदींवर भर देतोय, ते गरजेचं पण आहे. पण समजा भविष्यात प्रत्यक्ष जमिनीवरची परिस्थिती आणि ह्या डिजिटल नोंदी यात काही फरक आढळला तर?
हम्म, हा एक मुद्दा आहे.
किंवा ही योजना संपूर्ण राज्यात लागू करताना काही अनपेक्षित अडचणी प्रशासकीय किंवा सामाजिक पातळीवर उभ्या राहू शकतात का? यावरही आपल्याला पुढे लक्ष ठेवावं लागेल.